Sangli Loksabha मतदारसंघावर सुमारे चाळीस वर्षे माजी मुख्यमंत्री दिवंगत वसंतदादा पाटील घराण्याची सत्ता राहिली आहे. मात्र दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर याच काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला धक्का देत भाजपचे संजय काका पाटील यांनी कमळ फुलवले. आता यंदा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत वसंतदादा पाटील यांचे नातू काँग्रेसचे विशाल पाटील यांनी पुन्हा लोकसभेसाठी कंबर कसली आहे. याचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. Sangli जिल्हा काँग्रेसच्या विचारांचा जिल्हा म्हणून राज्यभर ओळखला जातो. पहिल्या लोकसभा निवडणुकीत शेकापचे बळवंत पाटील निवडून आले होते आणि त्यानंतर एकोणीसशे बासष्टपासून सन दोन हजार चौदापर्यंत sangli loksabha मतदारसंघावर काँग्रेसचे वर्चस्व होते. सुमारे चाळीस वर्ष हा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात होता. अर्थात यापैकी एकोणीसशे ऐंशीमध्ये वसंतदादा स्वतः खासदार झाले. तिथून पुढे सुमारे चाळीस वर्षे खासदारकी फक्त वसंतदादा घरात राहिलेली होती. दोन हजार चौदामध्ये काँग्रेसचा हा बालेकिल्ला मोदी नावाच्या लाटेने उद्ध्वस्त केला. मोदी नावाचा वारू देशभर फिरला. सांगलीतही त्याचे पडसाद पाहायला मिळाले. यावेळीसुद्धा वसंतदादांच्या घरात प्रतीक पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती, जे स्वतः त्यापूर्वी केंद्रीय राज्यमंत्री होते. मात्र तरी देखील संजय काका पाटील यांना सहा लाख अकरा हजार मते पडली होती. त्याचवेळी प्रतीक पाटील यांना त्यापैकी निम्मी मते पडली होती. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदा वसंतदादा घराण्यातील व्यक्तीने काँग्रेस सोडून स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून निवडणूक लढवली. मात्र त्याचवेळी वंचित बहुजन आघाडीकडून गोपीचंद पडळकर मैदानात उतरले. पडळकर यांना काँग्रेसवर नाराज मुस्लिम, धनगर आणि दलित मतांचा तीन लाख गट्टा मिळाला. त्यामुळे वंचित पॅटर्न यशस्वी झाला आणि संजय काका पाटील यांना पुन्हा लोकसभेची लॉटरी लागली. वसंतदादा, प्रकाश बापू, प्रतीक पाटील यांच्यानंतर आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत विशाल पाटील यांनी लोकसभा लढवण्यासाठी कंबर कसली आहे. विशाल पाटील हे वसंतदादांचे नातू आहेत. वसंतदादा कारखान्याचे अध्यक्ष आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ते संचालक आहेत. ते आक्रमक असले तरी केवळ निवडणुका आल्यानंतरच ते कामाला लागतात असा आरोप त्यांच्यावर होत असतो. तसेच मित्रांनो, सांगली लोकसभेत दुहेरी लढत होईल असे वाटत असताना अशातच sangli loksabha निवडणुकीच्या आखाड्यात महादेव जानकर यांनी महायुतीतून बाहेर पडत त्यांच्या नेतृत्वात राष्ट्रीय समाज पक्षाने देखील आता उडी घेतली आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये सांगली लोकसभेची निवडणूक लढवण्याचा निर्धार करत राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने कालिदास गाडवे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. राष्ट्रीय समाज पक्षाने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्धार करत प्रचाराला देखील सुरुवात केली आहे.
कालिदास गाडवे हे उच्चशिक्षित तरुण आहेत. नुकतेच त्यांनी केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा देखील दिली आहे. प्रस्थापितांच्या विरोधात सर्वसामान्य उमेदवार म्हणून कालिदास गाडवे यांची उमेदवारी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे कालिदास गाडवे यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याच्या दृष्टीने तयारी सुरू केली आहे. यासाठी आता सांगली लोकसभा मतदारसंघातल्या तालुक्यांमध्ये घोंगडी बैठका घेण्यास सुरुवात केली आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने संपर्क अभियान देखील सुरू करण्यात आले आहे. माजी मंत्री आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर यांच्या नेतृत्वाखाली ही लोकसभा निवडणूक लढवण्यात येत असून कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढवणार असा विश्वास यावेळी कालिदास गाडवे यांनी व्यक्त केला आहे. महादेव जानकर हे महायुतीमधील महत्त्वाचे घटक मानले जात होते. त्यांच्या बाहेर जाण्याने एन डी एच्या मतांवर फरक पडू शकतो. महादेव जानकर यांच्या मागे धनगर समाजाच्या मतांची मोठी संख्या आहे. खास करून पश्चिम महाराष्ट्रातील मतांवर फरक पडेल असा अंदाज आहे. तसेच मित्रांनो, आगामी सांगली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विशाल पाटील यांच्यासमोर ही आव्हाने असणार आहेत. विशाल पाटील यांचा लोकसंपर्काचा अभाव आहे. महाविकास आघाडीतील जयंत पाटील, विश्वजित कदम, विक्रांत सावंत, अरुण लाड यांच्याकडून पूर्ण ताकदीने मदत मिळायला हवी. गतवेळीप्रमाणे मतविभाजन होऊ शकते. तसेच सांगली लोकसभेच्या निवडणुकीत काका पाटलांच्या पुढे ही आव्हाने असणार आहेत. संजय काका पाटील यांचा लोकसंपर्क ही एकमेव जमेची बाजू असली तरी आता सलग दहा वर्षे खासदार असल्याने नाराजी आहे. महायुतीच्या अनेक नेत्यांशी निवडणुकीनंतर संबंध ताणले गेले. भाजपकडून उमेदवारी जाहीर करायला लावलेला वेळ, शेतीविरोधी केंद्राची धोरणे अशा अडचणी आहेत. शिवाय काँग्रेसकडून विशाल पाटील यांची उमेदवारी निश्चित झाली असली तरी भाजपकडून मात्र अद्याप पर्याय शोधला जात आहे. यामध्ये सांगली जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिलेले संग्राम देशमुख यांच्या नावाची चर्चा आहे. कारण जिल्हा परिषद अध्यक्ष असताना सर्वांशी चांगले संबंध, देशात प्रथम क्रमांकावर जिल्हा परिषद आणल्याने ते केंद्राच्या गुडबुकमध्ये आहेत. त्यामुळे भाजपकडून संग्राम देशमुख हा पत्ता देखील खेळला जाऊ शकतो. तसेच मित्रांनो, सांगली लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने प्रकाश बापूंच्या निवडणुकीची प्रकर्षाने आठवण येते. कारण त्यावेळी देखील काँग्रेसने वादळात झेंडा फडकवला होता तो असा. शरद पवार यांनी काँग्रेसमधून बाहेर पडत राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. त्यानंतर सांगली लोकसभेची जागा संकटात आली होती. त्यावेळी सांगलीची जागा जाणार अशी सर्वत्र चर्चा होती. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष प्रतापराव भोसले यांनी छोटासा मेळावा बोलावला होता. मेळाव्यात स्वतः भोसले, शिवाजीराव देशमुख, डॉक्टर पतंगराव कदम होते. लोक येणार नाहीत म्हणून छोट्या घेतलेल्या मेळाव्याला हजारो लोक आले. गर्दी बघून प्रदेशाध्यक्ष भोसलेंचा आत्मविश्वास वाढला आणि त्याच मेळाव्यात त्यांनी जाहीर केलं की प्रकाश बापू पाटील यांना जर कोणी पाडलं तर मी त्या विजेत्याच्या घरात पाणी भरायला राहीन. आणि या निवडणुकीत प्रकाश बापू पाटील प्रचंड मतांनी निवडून आले होते. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.